कचरा संकलनात पारदर्शीपणा आणण्यासाठी आता शहरातील प्रत्येक घरावर क्यू आर कोड लावण्यात येणार आहे. नगरपालिका प्रशासनाकडून लवकरच हा उपक्रम राबवण्यात येणार असून कचरा संकलन करणाऱ्या घंटागाडी कामगारांना घरावरील क्यू आर कोड स्कॅन करावा लागणार आहे. खामगाव शहरातील कचरा संकलनाला होत असलेला विलंब तसंच इतर गंभीर प्रकार रोखण्यासाठी मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत शेळके यांनी शहरातील प्रत्येक घरावर तसंच दुकानावर I C T based टेक्नॉलॉजीद्वारे स्कॅनिफाय क्यू आर कोड लावण्याचा निर्णय घेतला आहे.
नगर परिषद खामगावच्या वतीने घनकचरा व्यवस्थापन अंतर्गत आपण क्यू आर कोड बसवून कचरा संकलनाचा नवीन उपक्रम आपण सुरू करत आहोत. राज्य शासनाच्या ज्या काही सूचना आणि केंद्र शासनाच्या ज्या काही सूचना आपल्याला प्राप्त आहेत त्या अनुषंगाने कचरा व्यवस्थापनामध्ये अधिक पारदर्शकता येण्यासाठी त्याबद्दल तसेच कचरा व्यवस्थापन अधिक प्रभावीपणे आपल्याला राबवायचं आहे, त्या अनुषंगाने आपण हे नवीन मोहीम आपण चालू करत आहोत. प्रत्येक आपण मालमत्तेवर आपला क्यू आर कोड असेल आणि क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतरच तो कचरा घेतला आहे किंवा नाही याबाबत आपण पडताळणी करणार आहोत. तसेच या अनुषंगाने मी सर्व खामगावच्या नगरवासियांना आवाहन करू इच्छितो की सर्व नागरिकांनी ओला आणि सुका कचरा वेगळा द्यावा, तसेच आपला परिसर जो आहे तो अधिक स्वच्छ कसा राहील यासाठी प्रयत्न करावेत. आपल्या घराच्या परिसरामध्ये चांगल्या पद्धतीची वृक्ष लागवड करावी आणि पर्यावरण संवर्धन आणि शहर आपलं स्वच्छ कसं राहील याकडे सर्वांनी लक्ष द्यावं ही विनंती. धन्यवाद.
केव्हापासून सुरू होणार आहे सर? होईल.
क्यू आर कोड लावण्याचं काम आपलं एक पंधरा वीस दिवसामध्ये पूर्ण होईल. त्याच्यानंतर फेब्रुवारी एक फेब्रुवारीपासून आपलं हा उपक्रम सुरू करण्याचा मानस आहे.